नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रक्षाबंधनाचा सण अगदी तोंडावर आला आहे. बहिणींनीही राख्यांची खरेदी सुरू केलेली आहे. दरवर्षी रक्षाबंधनाचा सण हा श्रावण पौर्णिमेला साजरा केला जातो. यावर्षी श्रावण पौर्णिमा अर्थात रक्षाबंधन 9 ऑगस्टच्या दिवशी साजरी केली जाणार आहे. बहिणींनी राखी बांधताना काही उपाय केल्यास भाऊ बहिणींचे नाते अधिक मधुर होऊन भावाचा सुख समृद्धी वाढते. जाणून घ्या असे खास उपाय जे रक्षाबंधनाच्या दिवशी करायला पाहिजे. यावेळी बहिणींनी राखी बांधण्यासोबतच काही उपाय केल्यास भाऊ बहिणीचे नाते मधुर होते, समृद्धीत वाढ होते. मित्रांनो, रक्षाबंधनाचा सण अगदी तोंडावर आला आहे. बहिणींनीही राख्यांची खरेदी सुरू केलेली असेलच. हिंदू धर्मात रक्षाबंधनाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या सुख समृद्धीची कामना करते. त्या बदल्यात भाऊ त्याच्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो. पण काही उपायांनी हे सण आपण खास बनवू शकतो. मित्रांनो, हे उपाय म्हणजे जेव्हा एखादी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते तेव्हा त्यापूर्वी तिने गणेशासमोर राखीचे ताट ठेवावे आणि त्यांच्या चरणी राखी अर्पण करावी. त्यानंतर भावाच्या मनगटावर राखी बांधावी. गणपतीला आद्य पूज्य देवता मानले जाते. या पद्धतीमुळे ते प्रसन्न होतात. दुसरा उपाय म्हणजे बहिणीने लाल कपड्यात रोली, अक्षत आणि एक नाणे बांधून आशीर्वाद म्हणून भावाला द्यावे आणि भावाने ते बंडल आपल्या तिजोरीत ठेवावे. यामुळे भावाला कधीही आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागणार नाही. भाऊ प्रगती त्याची दुप्पट होईल आणि सुख समृद्धी त्याच्या घरात नांदेल. मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी पंचमेवाची खीर बनवून अविवाहित मुलीला खाऊ घालावी. यामुळे घरात सुख समृद्धी वाढते आणि नकारात्मक ऊर्जा घरातून दूर होते. मित्रांनो, रक्षाबंधनाचा सण म्हणजे राखी तुम्ही बांधत असाल भावाला तर ती शुभ मुहूर्तावरच बांधावी. मंत्र जप करूनच राखी बांधावी आणि देवघरात दिवा लावूनच राखी बांधावी. आधी देवाला प्रार्थना करावी आणि मगच राखी बांधावी. हे काही उपाय आहेत सोपे सरळ, ते तुम्ही करू शकता. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.